नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi channel मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. रावेर तालुक्यातील वाघोदा येथे झालेल्या अखिल भारतीय जीवा सेना 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या दहावी बारावी गुणगौरव सोहळा तसेच मानाचा नाभिक हिरकणी पुरस्कार व शिवरत्न वीर जिवाजी महाले पुरस्कार याबद्दल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सुरेश ठाकरे, तंटामुक्ती अध्यक्ष हे होते. रावेर तालुक्यातील वाघोदा येथे झालेल्या अखिल भारतीय जीवा सेना 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या दहावी बारावी गुणगौरव सोहळा तसेच मानाचा नाभिक हिरकणी पुरस्कार व शिवरत्न वीर जिवाजी महाले पुरस्कार याबद्दल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सुरेश ठाकरे, तंटामुक्ती अध्यक्ष हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय जीवा सेना जळगाव जिल्हाध्यक्ष गणेश सेठी होते. यानंतर अखिल भारतीय जीवा सेना रावेर तालुक्याची नवीन कार्यकारिणी करण्यात आली. यामध्ये तालुका अध्यक्षपदी सुरेंद्र शिरनामे यांची निवड करण्यात आली, तर सचिवपदी राजेश काळे, कार्याध्यक्षपदी योगेश भास्कर आमोदकर व गोकुळ साळुंखे उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी अखिल भारतीय जीवा सेना जिल्हा संघटक योगेश बोरणारे, धनराज बोरणारे, हेमंत चांदवे, राजेश बोरणारे, किशोर बोरणारे, महेंद्र सापकर, अनिल मानकरे, विश्वास कुवर, उमेश निंबाळकर, महेंद्र बोरणारे, काशीनाथ आटवाडेकर, नामदेव निंबाळकर, चिंतामण आमोदे, शांताराम निंबाळकर, प्रभाकर मानकरे, दिनेश जैनकार, किरण बोरसे, पुंजाजी तांदुळकर, राज निंबाळकर, चेतन जैनकार यांच्यासह नाभिक समाज बांधव उपस्थित होते. सूत्रसंचालन धनराज बोरणारे सर तर आभार उमेश निंबाळकर यांनी मानले. वर्षा सेठी यांचा रिपोर्ट, news marathi, Raver.